जालन्यातल्या अंतरवाली फाट्यावर ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांचं उपोषण सुरू आहे. त्यांच्या उपोषणाचा आज पाचवा दिवस आहे. आज मंत्री अतुल सावे, संदीपान भुमरे यांचं शिष्टमंडळ आलेलं आहे. सकाळी 10 वाजता हे शिष्टमंडळ हाकेंच्या भेटीला आलं. या भेटीनंतर तरी आता आरक्षणाच्या प्रश्नावर तोडगा निघणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. गेल्या 5 दिवसांपासून हाकेंचं उपोषण सुरू आहे. त्यांची प्रकृती त्यामुळे खालावली आहे. त्यांच्यासोबत उपोषणाला बसलेल्या ओबीसी कार्यकर्त्यांची देखील तब्येत बिघडली आहे.
सावेचा माणूस, सावे साहेबाचा साहेब.
तर लक्ष्मण हाकेंच्या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देणार नाही असं लेखी आश्वासन त्यांनी मागितलं. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी नितेश महाजन यांच्याकडून. नितेश, खरं तर सरकारचं शिष्टमंडळ आता त्या ठिकाणी दाखल झालंय, कशा पद्धतीने चर्चा होती?
अवघ्या 5 मिनिटांपूर्वीच राज्य सरकारचं शिष्टमंडळ ओबीसी नेते हाके यांच्या उपोषणामध्ये पोहोचलेलं आहे. सध्या हे शिष्टमंडळ हाके यांच्या सोबत चर्चा करत आहे. हाके यांची प्रमुख मागणी जी आहे ती अशी आहे की मराठा समाजाला जे आरक्षण ओबीसीतून देण्याची मागणी जरांगे पाटील करतायत त्या पद्धतीने आरक्षण देऊ नये, तशा प्रकारचं लेखी आश्वासन दिल्यानंतरच हे उपोषण थांबेल. सध्या हाके त्यांच्या मागणीवर ठाम आहे आणि त्यामुळे हे जे शिष्टमंडळ या ठिकाणी त्यांच्या भेटीसाठी आलेलं आहे ते या उपोषणावर काय तोडगा काढतं आणि हाके यांच्या मागण्याबाबत काय चर्चा होते याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. 5 मिनिटांपूर्वी या ठिकाणी शिष्टमंडळ दाखल झालेलं आहे. यामध्ये संदीपान भुमरे आहे, अतुल सावे आहे आणि डॉक्टर भागवत कराड आहेत. तिघांचीही सध्या हाके यांच्यासोबत चर्चा सुरू आहे. आता या चर्चेतून काय तोडगा निघतो याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
नितेश, खरं तर काल शेंडगे सुद्धा हाकेंच्या भेटीसाठी आले होते आणि त्यांनी म्हटलं जर सरकारनं असं आश्वासन दिलं नाही तर आमदार पाडणार विधानसभेत, असं वक्तव्य त्यांनी केलं होतं.
अगदी बरोबर आहे. आणि त्यांनी काल जो इशारा दिलेला आहे की जर ओबीसीतून आरक्षण दिलं मराठा समाजाला तर ओबीसीचे सर्व लोक त्यांचे आमदार पडतील अशा प्रकारचा जो खंबीर इशारा काल त्यांनी दिला होता. त्यानंतर राज्यातील राजकारणामध्ये एकच खळबळ उडालेली आहे, कारण मनोज जरांगे पाटील यांनी प्रत्यक्ष नव्हे तर अप्रत्यक्षरित्या लोकसभा निवडणुकी अगोदर आणि आता सुद्धा जर मराठा समाजाला आरक्षण दिलं, ओबीसीतून आरक्षण दिलं नाही तर आम्ही सर्व आमदार पाडू असा इशारा.
नितेश, तुम्हाला थोडंसं थांबवते.
Zee 24 taas.